पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथल्या श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याचा सदुसष्टावा गळीत हंगामाचा शुभारंभ झाला. यंदाच्या गळीत हंगामात चौदा लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट पूर्ण करण्याचा मानस असून सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी कारखान्यास जास्तीत जास्त ऊस घालून सहकार्य करण्याचं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. वारणा साखर कारखान्याची उच्चांकी गाळपाची परंपरा कायम राखण्यासाठी विस्तारवाढ करत तांत्रिकदृष्ट्या सर्व कामे पूर्ण करण्यात आली आहेत. यंदा अधिकाधिक ऊस गाळप करण्यासाठी पूर्ण क्षमतेनं कारखाना सज्ज ठेवला आहे. कारखाना कार्यस्थळाचं काँक्रिटीकरण करून अद्ययावत वजन काटे बसवत संबंधित सर्व यंत्रणा तयार ठेवल्या आहे. कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस तोडीला प्राधान्य दिलं जात असून कार्यक्षेत्राबाहेरील ऊस गळीतास आणण्याचे विशेष नियोजन आखले गेले आहे. यामुळं यावर्षी चौदा लाख टनाच्या गाळपाचं उद्दिष्टपूर्तीसाठी कारखाना प्रशासन जोरदार कामाला लागलं आहे. साखर कारखान्याच्या माध्यमातून सभासदांना दिल्या जाणाऱ्या साखरेबरोबरच सभासदांच्या व कामगारांची मुलं आणि नातेवाईकांना सवलतीचं शिक्षण आणि आरोग्य सेवा, विमा यासारख्या अनेक सेवा सुविधांचा थेट लाभ देण्यात येत असल्यानं इतरांच्या तुलनेत आपण ऊसाला चांगला दर देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आमदार कोरे यांनी आवर्जून सांगितलं. दरम्यान गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून शुभारंभ करण्यात आला. यावेळी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, कार्यकारी संचालक शहाजी भगत, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव यांच्यासह कारखाना आणि समूहातील सर्व संस्थांचे संचालक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.